नमस्कार मंडळी, मी कुणाल. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मम्मी काय करते आणि मम्मीने काय स्वयंपाक करते ते बघू आपण. चला तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. चला काय करते मम्मी बघू आपण. मम्मी स्वयंपाक काय करते आणि काय केलंय?
फुलावर.
फुलावरची भाजी. बापरे, फुलावरची भाजी केली आहे. आणि पोळ्या?
पोळ्या करते, पीठ भरून मिरच्या करते.
वा, पीठ भरून मिरच्या खायला मिळणार आहे.
हं.
अजून
भजे पण करू का?
कर ना मस्त की भजे.
पापडे पण तळू का?
मग पापड पण पाहिजे. पापड पण मित्रांनो. अजून काही स्पेशल?
नागलीचे नागलीचे, तांदूळाचे.
बघितलं?
हा, अजून
अजून आज स्पेशल होणार आहे काहीतरी. आज काहीतरी वेगळं नवीन.
आज उपवास आहे ना त्याचा, मंगळवार, त्याच्यामुळे
उपवास होता त्याच्यामुळे म्हटलं चला काहीतरी चांगलं काहीतरी नवीन.
नवीन करायचं. डाळ भाताचा कंटाळा आला. उपवासाला डाळ भातच लागतो. कंटाळा आला खाऊन खाऊन आम्हाला.
ठीक आहे. मग पोळ्या बाकी का अजून?
पोळ्या बाकी ना.
पोळ्या बाकी मित्रांनो, थोड्यात पोळ्या पण होतील. त्याच्यानंतर कसं जेवण झालं ते बघूया आपण. आणि आज काहीतरी स्पेशल नवीन. आज मम्मीचा स्वयंपाक कधी होणार आहे काय माहीत नाही आहे, कारण की मला भूक तर खूप लागली आहे. कधी होणार आहे स्वयंपाक?
झालं ना आता, फक्त पोळ्या बाकी आहे ना.
सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे, उपवास पकडला होता.
हा, 2-3 पोळ्या झाल्या का तू जेवण करून घे आधी वाटल्यास.
खूप भूक लागली होती, सकाळपासून उपवास होतो.
आम्ही नंतर खाऊ.
तर मित्रांनो उपवास होता त्याच्यामुळे सकाळीपासून काहीच खाल्लं नाही आहे. आता स्वयंपाक कधी होईल काय माहिती. चला बघू आपण लवकरात लवकर स्वयंपाक.
आपण कुठे जेवतो लवकर, टाइम
केव्हाचा स्वयंपाक करते? भूक लागली. झाला का स्वयंपाक तुझा?
झालं ना आता, लगेच करते ना.
किती वेळ झाला?
केव्हाच टीव्ही पाहून घ्या आधी तुम्ही. कमळी संपलं का?
10:30 वाजत आले.
कमळी लागली? कमळी नाही संपली.
लवकर कर स्वयंपाक. काय केलं याचं?
फुलावर
हा?
फुलावर.
अजून 10:30 वाजून जाता, माणूस भूक लागून जाते. दिवसभर कष्ट करून काम धंदे करून यायचं, इथं तुमचं चालू होऊन जातं, काय करायचं काय करायचं काय करायचं ते आधीच ठरवायचं ना.
बघ ग मम्मी. तर मम्मी काय बोलते, दोघांमध्ये काय चालू आहे, काय म्हणताय? पाहिलं का, ऐकलं का तू?
अरे भाजी नाही आवडत ही भाजी. कोणती भाजी करून करून वेळ होऊन जातो. कोणती भाजी करायची? ते खाता काय घासभर?
हा, तेच एकच पोळी खातात.
मग भूक करताना खायला बसलं काही खात नाही.
करू का मिरच्या पण?
तर मंडळी फायनली स्वयंपाक लवकर रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही, फुलावरची भाजी आहे, भजे आहे मस्त की थोड्या वेळातच आईस्क्रीम पण येणार आहे. आणि फायनली आज लवकर स्वयंपाक बनवलेला आहे, नाहीतर नेहमी आमचा स्वयंपाक होतो 11 आणि 12पर्यंत स्वयंपाक होतो. आज नक्की नक्की लवकर जेवायला मिळालं आहे आणि त्याच्यामुळे खूप भूक लागली आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे.
11-12 पर्यंत स्वयंपाक होतो. तू काही बी बोलतो. मीठ घेता का थोडं? घ्या ना, तिखट येतं. ते आणले असल्यामुळे तिखट लागतं.
तर मम्मीने खूप तिखट भाजी करून टाकलेली,
छान झाली फ्लॉवर,
छान झाली आहे.
तिखट नाही अजिबात, एकदम मस्त.
आडव बोलता, आडव बोलता, आडव.
फुल मजा घेऊन राहिले पप्पा, एकदम तिखट केली, एकदम झणझणात.
पोळ्या एकदम नरम,
काही बोलता, आडव धरून मस्त बोल राहते.
मिरची पोटभरी मिरची म्हणतात आमच्याकडे.
हा पोट भरेल मिरची,
पोटभरी म्हणजे कापून त्याच्यात पीठ भरतो.
कापून पीठ भर.
ते ना कळतो. एवढी तिखट नाही, मीठ टाकून घ्या. आणले ना, आणले म्हणून मीठ टाकून घ्या ना, आणले ना.
तू बघ एकदा खाऊन,
मीठ कमी खायचं असतं.
खाऊन पाहिजे. अहो मीठ टाकून घ्या ना तुम्ही, ऐका ना.
हो, मीठ कधीही कमी खायचं, मीठ जास्त नाही खायचं.
ते सौरभचा फोन आला नाही
कमी मीठ चांगलं असतं तब्येतीला.
तब्येतीला.
आलं का लक्षात?
सौरभचा फोन नाही आला ना.
डॉक्टर नेहमी सांगतात कमी मीठ खायचं.
लोणचं देऊ का? घ्या ना, लोणचं भारी आहे ना, मस्त.
फुल मजा, एन्जॉय.
एक नंबर आहे. हा चमच नाही आला, मी हातच घालून.
तर
मी चमच आणते.
मी आंबट काहीच खात.
मित्रांनो होता असा फॅमिली ब्लॉग होता आणि भरभरून या ब्लॉगला प्रेम द्या, लाईक कमेंट शेअर करा. तर पहिल्यांदा असं तर सबस्क्राईब करा चॅनलला.
चपात्या.
आत्ताच मित्रांनो जेवण झालंय आणि म्हटलं तर आईस्क्रीम सगळेजण खावतोय आम्ही.
खाऊ.
गेला ना सौरभ कालच,
सौरभने आणली होती ना, सौरभने खाल्लीच नाही ती आईस्क्रीम. आता राहिला असतं तर खाल्ली असते ना.
आपण पार्सल पाठवून देऊ आपण सौरभला पार्सल आईस्क्रीम पाठवून देऊ.
पार्सल दुनियाभरचा खात होते ते.
मग सौरभ गेला, मग काय आता,
सौरभ गेला पण त्याला आठवण नाही ना, त्याला खायची होती. मग आता आपण खाऊन घेऊ.
मग सौरभला फोन केला का?
नाही ना, फोन ए लाव फोन सौरभला, फोन लाव सौरभला. का बरं पोचला का नाही? पोचला लावा ना. आलाच नाही ना फोन.
का हो? फोन नाही आला ना?
त्याच्या फोनवर लावून.
लाव तुझ्या फोनवरून.
फोनवरून. तर मित्रांनो, आपण सौरभला फोन करूया. तर मित्रांनो, आईस्क्रीम एकदम मस्त, एकदम सुपर आहे. कोणती आईस्क्रीम आणली होती त्याने?
अजून घ्या हो.
हो, आईस्क्रीम कोणती होती?
अहो पडून राहील ना ते, घ्या ना. कोण खाणार आहे?
नंतर खायचं ते.
आईस्क्रीम कोणती होती?
Cream bell.
Cream bell.
ए तू थोडी घे, ऐक ना,
Cream bell ice cream खूप मस्त आहे, खूप भारी आहे. जा, तुम्हाला नक्की आवडेल.
त्याला थोडी द्या तुम्ही पण.
दाखवतो तुम्हाला मी ती कशी आहे.
खाल्ली काय एवढी?
तर ही आहे क्रीम बॉल, मस्त आहे. जा घ्या आणि एन्जॉय करा.
ए तू पण घेणार आहे? तुला पण पाहिजे का?
हां, नाही नाही, बस बस, भरपूर आहे, भरपूर आहे, जास्त आहे का एवढी पण खाल्ली नाही जाणार.
तुला पाहिजे का? संपून टाक, एवढी एवढी कुठे ठेवायचे आता? संपले ए बाय. हो संपली नाही बाई एवढी एवढी. तो खोक्यातून पुसून घ्या.
बस बस, जास्त आईस्क्रीम दिली का डायरेक्ट जेवण दिलेलं आहे काय माहिती.
आता उन्हाळा आल्यावर खायला.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा आपला ब्लॉग इथे संपतोय. लाईक, कमेंट, शेअर करा आणि असे असे तुम्हाला चांगला ब्लॉग मिळायला मिळेल. चला, बाय बाय.
Bye bye, tata. या परत खायला.